LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीमध्ये खुनाचे सत्र सुरूच. 100 फुटी रस्त्याजवळ एकाला धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. येथील 100 फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात महेश प्रकाश कांबळे, वयवर्ष 40, राहणार Amba Chowk, Indira housing society, Kupwad road, Yashwantnagar, Sangli याचा दोघांनी धारदार शस्त्राने खून केला. मृत महेश याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. 2021मध्ये त्याने फिरोज उर्फ बडे शेर अली शेख, वयवर्ष 45, राहणार जुना कुपवाड रस्ता, सांगली याचा खून केला होता. मृत फिरोजच्या मुलाने साथीदारासह महेशचा खून केल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून हा खून केल्याचे प्राथमिक तपासात पुढे आले असले तरी अनैतिक संबंधांची किनार देखील असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. महेश कांबळे हा भाजी विक्रेता आहे. आर्थिक वादातून त्यांनी 2021मध्ये फिरोज उर्फ बडे शेख याचा खून केला होता. संजयनगर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल होता. 2023मध्ये महेश हा जामिनावर बाहेर आला होता. त्यानंतर तो पुन्हा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत होता. गुरुवारी सकाळी तो 100 फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात गेला होता. त्यावेळी फिरोज याचा मुलगा व अन्य साथीदार त्याच्या मार्गावर होते. त्यांनी दुचाकी शोरूमजवळ महेशवर हल्ला चढवला. हल्ल्यात महेश गंभीर जखमी होऊन पडल्यानंतर हल्लेखोर पळाले. हल्ल्यानंतर भाजी बाजारात धावपळ सुरू झाली. सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय मोरे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे हे देखील घटनास्थळी दाखल झाले. तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके पाठवली. प्राथमिक तपासात वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून फिरोज याने साथीदारासह खून केल्याचे स्पष्ट झाले आहे. सांगली शहर पोलीस पुढील तपास करीत आहेत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.